वसमत येथे नुकतंच भव्य बहुजन परिषद व सामूहिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अशा सामूहिक सोहळ्याचे आयोजन करणे काळाची गरज आहे. व्यर्थ खर्च टाळून सामूहिक सोहळ्यात विवाह करावेत व त्याचबरोबर शासन सुद्धा अशा सामाजिक सोहळ्याला निधी देत असत, याचा लाभ घ्यावा असे प्रतिपादन देखील त्यावेळी करण्यात आले. सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभाग घेऊन व्यर्थ होणारा खर्च टाळावा असे आवाहन पूज्य भंते पय्याबोधी महाथेरो यांनी आयोजित बहुजन परिषद व सामुदायिक विवाह सोहळा प्रसंगी मार्गदर्शन करताना केले. वसमत शहरातील जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवर व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांची महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा प्रभावतीताई खंदारे यांची उपस्थिती होती.
आज वसमत तालुक्यामध्ये भव्य बहुजन परिषद व सामूहिक सोहळ्याचं आयोजन सन्माननीय उपासिका प्रतिभा आई खंदारे व संकल्पक मुकुंदजी करवंदे खंदारे साहेब असतील, सखाराम काळे सर असतील, रमा गायवासरे असतील, गायवासरे सर असतील, ही सर्व टीम सातत्यानं म्हणजे बऱ्याच महिन्यापासून त्यांची सातत्यानं धडपड चालू होती आणि या ठिकाणी 9 जोडपे बौद्ध धर्माच्या संस्कृतीनुसार म्हणजे 11 जोडपे जवळपास आता परिणयबद्ध झालेले आहेत आणि आंबेडकरी जलशाचंही आयोजन या ठिकाणावर केलेलं आहे. या ठिकाणावर इंगळेताई असतील आणि आकाश राजा गोसावी यांचंही प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्याचं काम सांची संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणावर होत आहे. खंदारे ताई आहेत, करवंदेजी आहे, सर्व टीम आहे. यशवंतराव उबारे वसमत तालुक्यातील नव्हे तर मराठवाड्यातील एक आंबेडकरी समाजातील एक मोठे उद्योजक आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. ॲडव्होकेट तेलगोटे साहेब असतील, या सर्व मान्यवरांची उपस्थिती होती. अशा प्रकारचे होणं हे काळाची गरज आहे. व्यर्थ खर्च उलाढाल टाळावी आणि अतिशय कमी खर्चामध्ये अशा सामूहिक सोहळ्यामध्ये म्हणजे आपले लग्न लावून घ्यावे. उलट त्यांना शासनाचं अनुदान आहे आणि सांची सेवाभावी संस्था हे त्यांचं अनुदान मिळवून देण्यासाठी सुद्धा त्यांना सहकार्य करणार आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की व्यर्थ प्रकारचा खर्च टाळून आपण अशा सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आपली